नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये व या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या भागातही आपण बघणार आहोत स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असलेली काही प्रश्न. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, फकीरा ही कादंबरी कोणी लिहिली आहे? अण्णाभाऊ साठे. ॲनी बेझंट यांच्या सहकार्याने लोकमान्य टिळकांनी कोणत्या चळवळीचे नेतृत्व केले? होमरूल. अष्टविनायकांपैकी अहिल्यानगर या जिल्ह्यात असलेले तीर्थक्षेत्र कोणते? सिद्धटेक. कावीळ हा आजार मानवी शरीरातील कोणत्या अवयवावर परिणाम करतो? यकृत. संख्या मालिकेतील पुढील पद ओळखा. एक, दोन, सहा, पंधरा, टिंबटिंब. उत्तर आहे एकतीस. पुढील प्रश्न, रवीने पुस्तक लिहिले असेल या वाक्याचा काळ ओळखा. पूर्ण भविष्यकाळ. रँड या अधिकाऱ्याचा वध कोणी केला? चाफेकर बंधू. कोणत्या डोंगररांगेमुळे गोदावरी व भीमा या नद्यांची खोरी वेगळी झाली आहेत? हरिश्चंद्र बालाघाट. पोलिओ रोग शरीराच्या कोणत्या भागावर परिणाम करतो? मज्जासंस्था. वेगळा घटक ओळखा. छत्तीस, चौसष्ट, शंभर, एकशे चौवेचाळीस. उत्तर आहे चौसष्ट, कारण चौसष्ट ही संख्या वर्गही आहे आणि घन पण आहे. पुढील प्रश्न, फिडे महिला बुद्धिबळ विषक विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण? दिव्या देशमुख. जालियनवाला बाग हत्याकांडाला जबाबदार असणाऱ्या ओडवायर या अधिकाऱ्यास कोणी ठार केले? सरदार उधम सिंग. महाराष्ट्रात दरकेसा टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? गोंदिया. मानवी शरीरातील प्रामुख्याने कोणत्या पेशी रोगजंतूचा प्रतिकार करतात? पांढऱ्या पेशी. आठ सेंटीमीटर बाजू असलेल्या समभुज त्रिकोणाची परिमिती किती असेल? तर चोवीस सेंटीमीटर असेल. पुढील प्रश्न, सासू या शब्दाचे अनेक वचन सांगा. उत्तर आहे सासवा. गांधी आयर्विन करार कधी संपन्न झाला? सन एकोणावीसशे एकतीस. पूर्वीच्या चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली? गडचिरोली. मानवी डोळ्यावर अत्यंत पातळ पारदर्शक पटल असते, त्यास टिंबटिंब म्हणतात. त्यास पारपटल असे म्हणतात. एका संख्येच्या वर्गाची आणि घनाची बेरीज एकशे पन्नास आहे तर ती संख्या कोणती? पाच. पुढील प्रश्न, चंद्रावर पाऊल ठेवणारा जगातील पहिला मानव कोण? नील आर्मस्ट्रॉंग. कोणत्या अधिवेशनात राष्ट्रीय सभेत फूट पडली होती?
एकोणावीसशे सात सुरत अधिवेशन. भामरागड डोंगर कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली. टिंबटिंब हा मिश्र धातू तांबे आणि जस्त यांच्या मिश्रणातून बनतो. पितळ. चार व पाच या संख्यांच्या वर्गांच्या दरम्यान किती मूळ संख्या आहेत? तर यांच्या वर्गाच्या दरम्यान तीन मूळ संख्या आहेत. धन्यवाद.